काय सांगाल सर, तुम्ही एवढे मोठे अधिकारी आहात आणि सध्या जवळजवळ भारतामधून या कुर्ला टर्मिनसवरून गाड्या जातात येतात. आज महापरिनिर्वाण दिन आहे बाबासाहेबांचा, त्यांनी तुम्ही कशा प्रकारचे नियोजन केलेलं आहे?
जय भीम सगळ्यांना पहिलं तर. आणि इथं बरेचसे अनाऊन्समेंट चालू आहेत आपल्याकडं. परत रेल्वे स्टाफ, परत कॉर्पोरेशनचा जो स्टाफ आहे यांच्याकडनं बऱ्याचशा सोयी सुविधा केलेल्या आहेत. जेवणाची सोय केलेली आहे, पाण्याची सोय केलेली आहे, मार्गदर्शक फलक लावलेले आहेत. परत इथून चैत्यभूमीला कसं जाणं आहे, बसेसची सोय केलेली आहे. बरं, लोकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी घेतली गेलेली आहे. आणि पोलीसच्या तर्फे पण स्टॉल्स लावले गेलेले आहेत, कॉर्पोरेशनकडनं स्टॉल्स लावले गेले आहेत, रेल्वे स्टाफकडनं स्टॉल लावले गेले आहेत. आणि प्रत्येकाला आपल्या आपल्या चैत्यभूमीपर्यंत कसं पोहोचवता येईल आणि बाबासाहेबांचं दर्शन चैत्यभूमीचं घेता येईल याची काळजी घेतली गेली.
आम्ही सर्व म्हणजे पार्सल स्टाफ आणि बुकिंग स्टाफ जे आहे यांनी आम्ही मिळून हा एक छोटासा उपक्रम केला आहे आमच्या पद्धतीने. याच्यामध्ये जे महापरिनिर्वाण दिनाचे जे समन्वयक आहेत श्री श्रीकांत बिसे साहेबांनी आम्ही स्टेशन डायरेक्टर साहेब आमचे ढवळे साहेब, जैन साहेब, परत सिनियर PI GRP Yadav साहेब, RPFचे जय सिंग साहेब, सगळ्यांनी मिळून इथे आम्ही पहिल्या अगोदर मिटिंग्स वगैरे घेतल्या. इथे कशा पद्धतीनं आपण त्यांना सुविधा देता येईल अनुयायांना, तशा पद्धतीनं आम्ही सगळ्या रूपरेखा आखल्या आणि त्या हिशोबानं आम्ही आता LTTवरून चैत्यभूमीकरता 3 दिवसासाठी बसेसचं आयोजन केलेलं आहे. बेस्टला आम्ही विनंती केलेली की इथून LTTवरून चैत्यभूमीकरता डायरेक्ट तुम्ही जे काय प्रवाशांचं भाडं असेल ते प्रवासी भाडं अनुयायी द्यायला तयार आहेत, तर त्या पद्धतीनं ते चैत्यभूमीपर्यंत घेऊन जाणार. तसेच महानगरपालिकेतर्फे आम्ही सुलभ शौचालय वगैरे मागवलेले, त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने एलवार्डने आम्हाला मदत केलेली आहे. सुलभ शौचालय ठेवलेले, स्वच्छतागृह, आंघोळी जे काय येतात अनुयायी त्यांना आंघोळीसाठी वगैरे आम्ही स्वच्छतागृह ठेवलेली आहे. त्या पद्धतीनं खूप चांगल्या पद्धतीनं जेवढी आमची ताकद आहे तेवढ्या पद्धतीनं आम्ही त्यांची सुविधा ठेवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
सर, पहिल्यांदा जय भीम, जय बुद्ध, जय भारत. लोकमान्य टिळक टर्मिनस लगेज स्टाफ तसे आमचे इन्चार्ज वाघसाहेब, संतोष राम, अनिल सिंग, अभिषेक, अजून भरपूर सहकारी आमचे साहेब लोकांनी, तसेच GRP staff, RPF staff, TC staff, PRS staff, ticket counter staff Nitesh अनासने व अजून इतर आमचे लगेजमधील जयरंगी गुप्ता, पप्पू ताटे, गुड्डू यादव, प्रमोद पाताडे, तसेच अजून आमचे सहकारी आम्हाला या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यतिथी निमित्ताने सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं व आम्ही आमच्या सर्व स्टाफतर्फे बाबासाहेबांच्या पुण्यनिमित्त आम्ही उपहारचा वाटप करण्याचा नियोजन केलेलं आहे. तसंच पुलाव, केळी, पाणी, बिस्किट या सर्व वस्तू आम्ही या लोकमान्य टिळक टर्मिनसच्या लगेज स्टाफमध्ये आम्ही सर्वांना इथं येणाऱ्या भीमसैनिक लोकांना अन्नधान्याचं वाटप केलेलं आहे. तसेच आमचे मित्र इथं टॅक्सी चालक, आमचे मित्र सहयोग मिश्राजी, कृष्णा, अजून इतर रिक्षावाले अण्णाजी वगैरे आम्हाला सर्वांनी इथं सहकार्य दिलं, त्याबद्दल त्यांचे खूप धन्यवाद.